बापरे, एवढ्या साड्या?
हा, एवढ्या साड्या पिको फॉलच्या तुम्हाला करायचे.
मला?
हा मग चला आवरा पटापट. सगळे आता फॉल धुवून टाकते. एवढ्या साड्याचे दहा पंधरा साड्या आहेत.
ओके.
हा, हाय मित्रांनो, जय भीम. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, एवढ्या साड्या आहेत सगळे आमच्या साहेबाला करायचे आज पिको फॉल. आणि ब्लाऊज पण आहेत, मला कटिंग करून ठेवायचे आहेत. ब्लाऊज पण भरपूर आहेत, एका लेडीजच्या दोन दोन तीन तीन चार चार असे आहेत. भरपूर भरपूर अशा साड्या आहेत. त्याच्यावर ठेवून ते झाडून काढायचे आज. हे बघा, एवढ्या सगळ्या साड्या आहेत पिको फॉलच्या, झाडून काढायचे अजून. आता झाले पहिले साड्या ब्लाऊज काढले, मग हे आणू फॉल आणायचे आहेत ना, तर एवढे काय नाही आहेत माझ्याकडं याची, एवढे झाडून काढायचे. बघा, मी खूप छान ब्लाऊज शिवलाय काल बोटनेकचा. इथं हुक आहे, बॅक हुक आहे आणि इथे एक हुक लावायचा. तर खूप छान असा ब्लाऊज आहे बोटनेक. आणि अजून एक आहे, तुम्हाला दाखवू का? हे बघा, जरा काही नवीन जरा ट्राय. हे बघा बाई,
या ब्लाऊजचं नाव काय आहे?
इथे त्या ब्लाऊजचं नाव काय एवढं मला नाही माहिती. मागून हुक आहे आणि हे बाई, आणि तो पण माझाच आहे, माझाच ब्लाऊज आहे तो पण, माहिती आहे का? हा, इथं हुक आहे आणि इथं नॉड आहे बांधायसाठी, छानपैकी असं फुल बांधायचं तर खूप छान दिसेल. रेड कलर आहे. मी मिशो मा मागवलेली आहे साडी. साडी पण खूप छान आहे. तुम्हाला दाखवू का साडी? ही बघा, ही साडी छान आहे ना, मस्त छान घालायची. ब्लाऊज पण खूप छान शिवलेले आहे मी. पिको फॉल करायची राहिली. किती गर्द आहे.
जरा
सुई सुई सुई.
बघा, एवढे ब्लाऊज शिवलेले आहेत मी, एवढे. काय करा, बाया नेतच नाही. पैसे तरी आले असते ना पटापट. किती ब्लाऊज शिवलेले बघा. आणि अजून एवढे शिवायचे आहेत मला, एवढे कट करायचे. तर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, बाय, ठेवा.